नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव 2025चा नुकताच संपन्न झाला आणि त्या ठिकाणी आजी माजी मुख्यमंत्र्यांचा सन्मान ठेवण्यात आलेला होता, पण एकनाथ शिंदे गैरहजर राहिले, आले नाही आहेत. त्या माध्यमातून त्यांची नाराजी दिसून आली. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे एक आहेत आणि मला कुठेतरी डावललं जात आहे असं एकंदरीत एकनाथ शिंदे यांना वाटत असल्यामुळे बहुतेक ते महाराष्ट्र महोत्सवाच्या कार्यक्रमाला आलेले नाही आहेत. त्यांनी पत्र पाठवून तसा खुलासा केला की काही कारणांमुळे मी येऊ शकत नाही आहे. परंतु आज त्यांचेच मंत्री, त्यांचे सहकारी संजय शिरसाट म्हणतात सामाजिक खातं बंद करा, कारण सामाजिक न्याय विभागाकडून आणि आदिवासी विभागातला निधी जवळजवळ 746 कोटी रुपये लाडक्या बहिणींना सुपूर्द करण्यात आला, त्या खात्यात ट्रान्सफर करण्यात आला. विचार करा, जे सामाजिक न्याय किंवा आदिवासी विभाग यांच्या कल्याणार्थ तो निधी भारतीय संविधानाच्या माध्यमातून निर्माण झालेला तो पैसा त्याच लोकांकडे गेला पाहिजे की जे लोक दुर्बल आहेत सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, अशा लोकांना सबल करण्यासाठी तो निधी वापरला जावा अशी भूमिका असताना सुद्धा त्यामधील निधी हा लाडक्या बहिणीकडे वर्ग करण्यात आला. आणि अजितदादा म्हणाले की सामाजिक न्यायाच्या माध्यमातून त्या घटकात येणाऱ्या महिलांसाठी किंवा आदिवासी विभागातून येणाऱ्या काही महिलांसाठी आणि सर्वसाधारण गटातून काही निधी अशा पद्धतीने तो वर्ग करण्यात आलेला आहे. खरं तर जसे हे महायुतीचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून ते आजपर्यंत जवळजवळ 100 दिवस होऊन गेले, पण याच्यामध्ये कुठेही एकोपा किंवा एकसंघ भावना किंवा समाजाप्रती या महाराष्ट्र राज्याच्या प्रती काम होत आहे असं एकंदरीत काही दिसत नाही आहे. प्रताप सरनाईक यांना ST महामंडळाचा अध्यक्ष केलेला आहे, त्याचाही निधी, ST महामंडळाचाही निधी वेळेवर दिला जात नाही आहे. त्यामुळे प्रताप सरनाईक हे एकनाथ शिंदे यांचे सहकारी, ते म्हणाले की दर आठवड्याला मी अर्थ खात्याच्या ऑफिसमध्ये जाऊन बसणार आहे. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी महाराष्ट्र पोलिसांच्या संदर्भामध्ये आक्षेपार्ह टीका केल्यामुळे त्यांना माफी मागण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं. त्यांनी तशा पद्धतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कान टोचले आणि संजय गायकवाड यांनी माफीसुद्धा मागितली. त्याचबरोबर आतापर्यंत एकनाथ शिंदे यांच्या काही मंत्र्यांच्या सुरक्षा काढणं, एकनाथ शिंदे यांनी घेतलेले जे काही निर्णय आहेत ते रद्दबादल करणं, अशा बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत असताना, विचार करत असताना एकनाथ शिंदे यांचा पुढे जाऊन एकनाथ खडसे होतो की काय, किंवा अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्रामध्ये होत आहे. 2016 साली एकनाथ खडसे यांच्यावरती भ्रष्टाचाराचे, भूखंड हडप केल्याचे आरोप करण्यात आले. गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात आणि खडसे यांच्यात वादविवाद होते. त्याचा फटका खडसे यांना बसला आणि मंत्रिपद सोडावं लागलं. 2019ला पुन्हा त्यांनी तिकीट मागितलं, पण त्यांच्या ते मुलीला तिकीट देण्यात आलं आणि मुलीचा पराभव झाला आणि 2020मध्ये एकनाथ खडसे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. अशा पद्धतीने एकंदरीत एकनाथ शिंदे यांचं होते की काय ही एकंदरीत महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करीत असताना पुढे एकनाथ शिंदे शरद पवार यांच्याकडे जात आहेत की अमित शहा यांच्या नेतृत्वाखालीच ते पुन्हा काम करणार आहेत का, नेमकं त्यांची भूमिका काय असणार आहे, याच्याकडे लक्ष ठेवून संपूर्ण महाराष्ट्र आहे. आता इतकंच. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.